आजच्या ठळक बातम्या. लाडक्या बहिणींना दिवाळी होणार गोड. 7,500 रुपये महिलांच्या खात्यात होणार जमा. आनंदाची बातमी सरकारने केली आहे मोठी घोषणा. शेतकऱ्यांना उद्या डबल धनलाभ. PM किसान सन्मान निधी व नमो शेतकरी योजनेचे हप्ते उद्या खात्यात होणार रक्कम जमा. 5 ऑक्टोबरला संपूर्ण शेतकरी मित्रांच्या खात्यात ही योजनाचे पैसे खात्यात जमा होणार आहेत. बांधकाम कामगारांना मिळणार 10,000 रुपये आणि भांडी किट मोफत मिळणार आहे. या शेतकऱ्यांचे सरसकट 4 लाखपर्यंत कर्जमाफ होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. 1 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा अग्रिमीचा दुसरा हप्ता जमा. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर प्रक्रिया सुरू. MC सुद्धा पाठविले आहे. शेतकरी मित्रांनो, नवीन योजना हेडलाईन्स बातमी मिळवण्यासाठी आपल्या शेती माहिती 2.0 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.